शाळेत
आणि हेच पाणी जर उपसलं तुम्ही तर पाणी राहील का? हेच आम्ही बोल.
काय सांगा, तुमचे काय पाणी समस्या आहेत? जलजीवनचं काम तुमचं कुठपर्यंत आलेलं आहे, काय सांगा?
सर्व अपूर्ण आहे काम जलजीवनचं.
हां हां, बरोबर आहे.
हां हां.
आता जवळजवळ 2 वर्ष झालं काम चालू आहे ना, तर अजून कुठलंच काही नाही. टाकीचं काम अपूर्ण आहे. आता ह्या विहिरीमध्ये बघा, इथं पाणी नाही, कसं काय होणार? अजून तर 3 महिने जायचे.
हा ना.
हा, पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे हा.
काय आलं, ग्रामीण भागामध्ये हा पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस तीव्र होत चाललेला आहे. यावरती शासन जी योजना दिली आहे जलजीवनची, त्या पूर्ण तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी अपूर्ण आहेत. याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ग्रामस्थ म्हणून तुमची, तुमच्या गावातली काय प्रतिक्रिया आहे?
तर आमची काय समस्या, आम्हाला पाणी भेटलं पाहिजे, बाकी काय आहे दुसरं?
फक्त पाणी पाहिजे.
हां, पाणी पाहिजे ना. जर एवढ्या मोठमोठ्या शासनाच्या योजना जर असतील, त्या जर नियमात नसेल तर मग काय करायचं आम्ही?
वेळेवर होत नसतील तर काय उपयोग आहे त्याचा ना?
मग काय उपयोग आहे ना अशा गोष्टी आहेत.
जेव्हा पाहिजे तेव्हा ते पाणी मिळत नाही आम्हाला असे.
तुम्हाला याच्या आधी तुम्हाला पाणी पुरवतं का पहिलं?
नाही नाही, समस्या आता कसं झाले साहेब, काही गोष्टी कशा माहिती का, बाहेरून थोडं थोडं होतं, पण आता पावसा अभावी जरा आता कमी झाले ना सगळे, त्याच्यामुळं मग आता हे शेवटी याच्यावरच अवलंबून आली गोष्ट.
हां हां. योजना किती पूर्ण झाली तुमच्या गावातली काय?
तर यावंच नाही काय आता बाकीचे काय,
जलजीवनचे किती किती काम झाले?
आता काही ठिकाणी काही घरं आहेत वंचित आहेतच अजून बाकी त्याच्यामध्ये काय असं सर्वे केलं का नाही त्याचे नाही.
हे आजूबाजूची राहिले, गावापर्यंत आलेली.
हां.
अजून काय 2-3 वाड्या राहिलेल्या आहेत
हां, थोडेसे म्हणजे अपुऱ्यात थोडे थोडे.
जोडत.
हा, ते 2-3 वाड्यातले हेच नाही ना त्याचं ते त्यांच्या.
हा, आणि टाकीचं काम अपूर्ण आहे.
मग तुम्हाला टँकर लागणार ना तुम्हाला, का लागेल?
हा, टँकर पण चालू शकतो ना, टँकर हे काहीच नाही.
टँकर होता 2 वर्ष, पण ह्या वर्षी नाही ना, टँकरचा विषयच नाही ना ह्या वर्षी.
कसं काय पद्धत? तुम्हाला पाणी नाही आलं तर मग तुम्ही कसं काय करणार टँकरचं?
नाही, टँकर शिवाय पर्यायच नाही ना दुसरा.
हा.
दुसरा काय पर्यायच नाही ना.
ग्रामपंचायतला कळवावं लागेल, आम्हाला पाणी पाहिजे.
मग ग्रामपंचायती प्रस्ताव दिला पाहिजे ना टँकरसाठी,
हा ना,
नाहीतर ते संबंधित ठेकेदाराचं हे काम आहे बुवा तुम्हाला पाणी पुरवणे. या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहेत. काय सांगाल, कुठपर्यंत काम आलेलं आहे, आपण काय सांगाल?
सांगा.
वाड्या वस्त्यांना झालेलं आहे वितरण, परंतु डीपीच्या थोडी अडचण आल्यामुळे काही पाणी येत नाही तिकडून.
हां
कोटेशन भरावं लागते ना डीपीचं, त्याच्यामुळे अडचण आली.
हां हां.
बाकी होईल मग.
आता ग्रामस्थांचं म्हणणं आहे की ह्या विहिरीमध्ये पाणी पुरणार नाही आहे आम्हाला.
ते कॉन्ट्रॅक्टदार थोडा वेळ लावतो ना काम करायला.
का बरं, आपण त्यांना सांगितलं नाही का?
सांगितलं होतं. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यात जर व्यवस्थित म्हणजे सगळे शेतातला माल निघालेला आहे ना, तर मग आता त्यांनी काम करायला पाहिजे म्हणजे फटाफट जेवढं राहिले ते बरोबर.
हां.
आपण एक सदस्य म्हणून आपण त्यांना काय सांगाल?
काम वेळेत करायला पाहिजे, बाकी आणि आता 2 वर्ष तर होऊन गेलेत ना.
हां, त्यांची मुदत किती वर्षाची आहे?
त्यांचं कालावधी संपलेला आहे, पण त्याच्यानंतर परत त्यांनी वाढून घेतलेलं आहे वाटते.
म्हणजे ते कालावधी संपून पण गेला तरी काम पूर्ण नाही आहे.
हां, म्हणजे पाटी जी लावली ना आपली याची ते टाकीची, तर तिथं कालावधी संपलेला आहे.
नाही.
म्हणजे पाठी पण लावून मोकळे झाले का?
हा, लावले होते, म्हणजे ते लावतात ना तो तिथं काम ठिकाणी.
बरं बरं. संपूर्ण किती तुमची लोकसंख्या आहे गावाची सगळी?
1500.
1500 लोकसंख्या आहे. आपण पाहिलं या ठिकाणी 1500 लोकसंख्येचं हे गाव आहे आणि दिवसेंदिवस जर पाहिलं गेलं तर जुन्नर तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त पाणी प्रश्न हा तीव्र होत चाललेला आहे. कारण डोंगर उतारावून पावसाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जातं, परंतु मे, एप्रिल आणि मार्च ह्या 3 महिन्यामध्ये या ठिकाणी पाणी ही समस्या खूप गंभीर होते.
एप्रिल मे
शासनाने याकडे लक्ष द्यावं आणि पाण्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना त्याच्यावरती कराव्यात. जलजीवनची जी कामं आहेत ती वेळेत करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
सर्व अपूर्णच आहे ते.
हा ना.
पुण्यनगरी टाइम्ससाठी गोद्रे.